शेतकऱ्यांसाठी दुपारच्या सर्वात मोठ्या फटाफट ठळक बातम्या. पहिलीच बातमी येते, शेतमालाला भाववाढ मिळेल का? बळीराजा आर्थिक कोंडीत, शेतमाल विकण्याची वेळ येताच भावात होते घसरण. पुढली मोठी बातमी निघते, पांढऱ्या सोन्याची हेळसांड, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून, शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळेल, निश्चित राहा, संग्रह काढून टाका, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून, 232 कोटी रुपयांच्या भरपाईचे वितरण सुरू, 2022च्या खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा वाटप. पुढली मोठी बातमी निघते लोहामधून, अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मिळाला दिलासा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेचे 15 प्रस्ताव मंजूर. पुढली मोठी बातमी निघते दाभाडीमधून, दाभाडीतील शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित, एक वर्षापासून करावी लागते प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून, 4 महिन्यानंतरही अतिवृष्टीची अर्धीच रक्कम खात्यावर जमा, कुणाची eKYC नाही तर कुणाचे खाते संलग्न नाही, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून, जिल्ह्यात 2,23,000 कार्डधारकांना आनंदाचा शिधा. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून, दुष्काळग्रस्त 3 तालुक्यात मिळणार अनुदान, कृषी विभागाकडून नुकसानग्रस्तांच्या मागवल्या याद्या. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.